नमस्कार, महापुढारी एक्सप्रेस या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच MPSCचा PSI पदाचा रिझल्ट लागला आणि आज आपल्या समवेत आहेत सोनल मोरे मॅडम, की ज्यांचं आता या MPSCमध्ये PSI पदासाठी सिलेक्शन झालं आहे. सर्वप्रथम मॅडम, माझ्या चॅनलच्या वतीनं तुमचं स्वागत खूप मनापासून. हां, तर मॅडमचा प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे आणि आम्हाला निश्चितच तुमचा प्रवास जाणून घेण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहे आणि आम्हाला खूपच आवडेल. तर मॅडम, जेव्हा सर्वप्रथम तुम्हाला ज्यावेळेस कळलं की तुमची PSI पदासाठी निवड झाली आहे, त्यावेळेस तुमच्या भावना कशा होत्या?
हं. सर, मला जेव्हा कळालं की रिझल्ट लागला तेव्हा मी खूप आनंदी होते. कारण आम्ही रिझल्टची वाट बघत होतो आणि बऱ्याच म्हणजे 2021 साली परीक्षा दिली होती आणि आत्ता रिझल्ट लागतो. त्यामुळं खूप त्याची वाट बघितली गेली आणि त्याच्यामुळं असा रिझल्ट लागला त्या दिवशी खूपच आनंदी होते. घरी फोन केला, घरच्यांना पण आनंद झाला आणि सगळ्यांनाच म्हणजे छान वाटलं ऐकून.
अच्छा. तर मॅडम, तुम्ही कोणत्या पार्श्वभूमीत आलात, की तुम्ही गावाकडून आलात की शहरातून आलात किंवा तुमचं कसं वातावरण होतं या ठिकाणी तुम्ही आलात?
सर तर आमच्या घरचं वातावरण तसं म्हणजे सुशिक्षित म्हणावं असं म्हणजे विचारांनी सुशिक्षित होतं. कारण माझे आई-वडील शिकलेले नाहीत, पण ते ते विचाराने सुशिक्षित होते. त्यांनी त्यांच्या चारही मुलांना, आम्ही चौघं भावंड आहोत, पण आमच्या चारही जणांना खूप शिक्षण शिका आणि शिकाच हेच सांगितलं आणि आम्ही शिकलो. आणि जेव्हा म्हणजे माझं 10वीपर्यंत शिक्षण गावातील शाळेत झालं, न्यू इंग्लिश स्कूल लोणी भापकरमध्ये आणि ग्रॅज्युएशन माझं शारदानगरमध्ये झालं. आणि मग शारदानगरमध्ये ग्रॅज्युएशन केल्यानंतर मग मी MAला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आले. आणि तिथं आल्यानंतर म्हणजे मी अगोदरच ठरवलं होतं की मला थोडंसं पोलीस क्षेत्रात जायचं आहे, त्याच्यामुळे मी तशी तयारी पण करत होते आणि इथं आल्यावर तसं वातावरण पण भेटलं मला.
मॅडम, म्हणजे शक्यतो आपल्याकडे असं आहे की पोलीस क्षेत्रामध्ये मुली येत नाहीत आणि म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं जातं की मुलगी थोडीशी दुबळी असते आणि हे, आणि मग तुम्ही असं पोलीस क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय कसा काय घेतला?
सर, आमची मम्मी मला सपोर्ट करायची, म्हणायची की तू अशी, म्हणजे माझा भाऊ भैया आणि मी आमच्या दोघांच्यात तिने कधी असं कंपॅरिझन केलं नाही की तू मुलगी किंवा तू मुलगा. आमच्या सगळ्यांना समान शिक्षण दिलं आणि मेन म्हणजे आम्ही तिघी असताना भैयाचा जेवढा लाड झाला नाही तेवढा तिघींचा लाड झाला घरून. आणि त्यात ती म्हणायची की तू असं कधीच समजू नको की तू तू समज की तू स्ट्रॉंग आहे आणि तुला जे करायचं ते तू कर. मग तिने मला ब्लॅक बेल्ट करण्यासाठी मला मदत केली. म्हणजे मला असं वाटायचं की रोज प्रॅक्टिस, रोज प्रॅक्टिस नको, तर ती म्हणायची जा, मी फी भरते ना, तू जा, तुला जे करायचं ते कर. आणि भैया आणि मी आम्ही सोबतच ब्लॅक बेल्ट करत होतो, म्हणजे सोबतच. पण एक त्याचा बेल्ट राहिला ब्लॅक बेल्ट, कारण कॅम्प करावा लागत होता आणि कॅम्पला 6,000 रुपये फी द्यायची होती. मग मम्मी म्हटली भैया तू राहू देत, तुझं राहू देत, पण हिचं करू. म्हणजे तिचा जो सपोर्ट होता तोच म्हणजे महिलांनी पुढं आलं पाहिजे आणि महिलांनी हे क्षेत्र नाही ते क्षेत्र नाही असं कोणतंच नाही, महिला सगळ्या क्षेत्रात पुढे जाऊ शकतात जर त्यांना चांगला सपोर्ट असेल तर.
हां, म्हणजे तुमच्या तयारीमध्ये तुमच्या आईचं योगदान सगळ्यात मोठं आहे आणि ते वेळोवेळी त्यांचा पाठिंबा तुम्हाला असल्यामुळं तुम्हाला ह्या सर्व प्रवास थोडासा सोयीस्कर आणि सोपा झालेला दिसतोय.
हां, सोयीस्कर आणि सोपं होतंच, कारण फॅमिली म्हणजे वडील, मम्मी, 2 बहिणी आणि भाऊ या चौघां म्हणजे तिघांचा म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट होता.
की मला जे करायचं होतं ते त्यांनी करून दिलं. म्हणजे असं म्हटले नाही की ठीक आहे बाबा आता थांब, हे करायचं, म्हणजे कितीपर्यंत तुम्ही करणार, किती वर्ष करणार स्पर्धा परीक्षेचा अभ्यास, असं कधी घरून हे नाही झालं. म्हणजे
या क्षेत्राकडं तुम्ही कशा आला, मध्ये काय काय तुमच्या पुढे काही प्रेरणा वगैरे किंवा काय?
हां सर, प्रेरणा होतीच. म्हणजे माझा ब्लॅक बेल्ट झाला होता आणि मम्मी म्हणायची की मुलांसारखं राहा, म्हणजे स्ट्रॉंग. आणि मी जरी म्हणजे अशी मी संवेदनशील आहे, पण मला असं वाटतं की मी स्ट्रॉंगली व्यवस्थित निर्णय घेऊ शकते. आणि मी जेव्हा ठरवलं की मला करिअर करायचं असेल तर कोणत्या क्षेत्रात, तर मग मी पोलीस क्षेत्र निवडलं, कारण मला फील्ड वर्क करायचं होतं. आणि त्याच दरम्यान मी 12वीत असताना जुलिओ रिबेरो यांचं पुस्तक वाचलं होतं आणि त्याच्यात त्यांनी जे म्हणजे लिहिलं होतं त्यांचे अनुभव वगैरे, ते अनुभव बघता मी त्यांच्या त्या अनुभवावरून प्रेरित झाले आणि मला असं वाटलं हे क्षेत्र खूप छान आहे, ह्याच्यात आपण चांगलं काहीतरी करू शकतो.
म्हणजे तुमचा हा प्रवास तर खरं तर एका पुस्तकातून झालेला दिसतोय तुमच्या सांगण्यावरून.
हां, हां. म्हणजे मी माझा प्रत्यक्ष कधी संबंध नाही आला पोलीस लोकांशी किंवा काय, पण त्या पुस्तकातून मला ते सगळं चित्र समोर डोळ्यासमोर उभं राहिलं.
ओके. मग आता PSI पदाची जी तयारी आहे ती तुम्ही गावाकडनं राहून केली का तुम्ही पुण्यात येऊन ती तयारी केली?
सर, मी 12वी नंतर पोलीस व्हायचं ठरवलं होतं. नंतर मला PSI विषयी पण समजलं, पण PSI व्हायचं असेल तर ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतं. मग मी असं नाही केलं की मला असं कोणी सांगितलं पण नाही की ग्रॅज्युएशन करत असतानाच तू त्याचा अभ्यास कर आणि ग्रॅज्युएशनचा अभ्यास कर. मला असं वाटलं की ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर आपण ती एक्झाम द्यायची असते. मग मी म्हणजे मार्गदर्शन थोडंसं कमी पडलं मला, पण मग मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मग पुण्यात आले आणि तिथं मला समजलं की अरे आपण ठरवलं लवकर पण आपण सुरुवात उशिरा केली. मग विद्यापीठात आले आणि तिथलं वातावरणामुळे मला म्हणजे टर्निंग पॉईंट ठरला हा माझ्यासाठी. मी लकी मानते त्याबद्दल.
ही तयारी करत असताना तुम्ही कोणत्या कोचिंग क्लासेसला वगैरे जॉईन केलं होतं का?
नव्हतं सर.
हां. म्हणजे कोणत्याही कोचिंग क्लासेस वगैरे, म्हणजे कोणत्याही ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीचा कोचिंग क्लास वगैरे, म्हणजे कोणत्याही कोचिंगशिवाय तुम्ही ही तयारी केली आणि म्हणजे स्वतःचा अभ्यास करून तुम्ही हे यश मिळवलेलं आहे. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे.
हां सर, म्हणजे कोचिंग होते पण असे बघत होते मुलांना अभ्यास करताना, मुलींना अभ्यास करताना, थोडे त्यांच्याकडून प्रेरणा घेतली आणि स्वतःची स्वतः अभ्यास केला.
बऱ्याचदा असं होतं की स्वतः अभ्यास करत असताना आपण खूप वाहवत जातो. मग अशा वेळेस तुम्ही तो अभ्यास कसा केला?
सर, मी म्हणजे मला माहीत होतं की माझ्याकडून चूक झाली की मी ग्रॅज्युएशनमध्येच तो अभ्यास नव्हता केला. पण मी ठरवलं की ग्रॅज्युएशननंतर अशी कोणतीच चूक करायची नाही की जे माहीत नाही, आता आपल्याकडे मोबाईल असतो, आपण मोबाईलमधून बघू शकतो. मग मी सिलेबस पाहिला, सिलेबस पाहिल्यानंतर मग क्वेश्चन पेपर पाहिले आयोगाचे आणि स्टँडर्ड बुक कोणते आहेत तेच मग पाहून मग मी त्याच्यानुसार गेले आणि तोच एक म्हणजे असा प्रॉपर वे ठेवला होता की ह्याच वेळेने जायचं आणि टार्गेट पुढे ठेवलं होतं की PSI, म्हणजे दुसरीकडे कोणता डायव्हर्ट न होता अभ्यास आणि त्यावेळी मी फक्त चालू केलं.
ओके. आणि या PSI पदाच्या तयारी करत असताना ग्राउंड, इंटरव्ह्यू याबद्दल काय सांगाल तुम्ही? ग्राउंडबद्दल काय सांगाल विशेषतः?
सर, 2021चं मुलींचं ग्राउंड चेंज झालं होतं आणि तो टफ म्हणजे एकदम अवघड टप्पा ठेवला होता. म्हणजे जो प्री, मेन्स, इंटरव्ह्यू आणि ग्राउंड असतो, त्याच्यातला ग्राउंड हा टप्पा खूपच अवघड होता मुलींसाठी. आणि त्यावेळी मग मला ते कराटेचा उपयोग झाला. म्हणजे मी पहिलं म्हणजे जास्त ते कधी ना कधी आपल्याला उपयोगी पडतो, अभ्यास असो नाही तर काही असो.
हो.
मग तो मला तिथं उपयोगी पडला आणि त्याच्यामुळे मी ती पण प्रॅक्टिस मी सेल्फ केली होती.
म्हणजे आधी घेतलेले कष्ट आता खरं तर तुम्हाला ह्या ग्राउंडच्या तयारीमध्ये खूप कामाला आले. आता ही सर्व तयारी करत असताना बऱ्याचदा मुलींना हा प्रवास म्हणजे जेवढा आपण म्हणतो मुलांपेक्षा तेवढा खूप सोपा नसतो. तर तुम्ही काय सांगाल याच्यामध्ये?
नसतो सर. मी मी अगोदरच म्हटल्याप्रमाणे आमच्या घरच्यांची विचारसरणी जरा चांगली आहे आणि ते माझ्यासाठी फायदेशीर ठरलं की त्या विचारातून मी आले त्यांच्यामुळं. पण शेजारचे असतील किंवा समाज असतो, तो एक मुलींना म्हणत असतो की वय झालेले आहे, लग्न कधी करणार, ग्रॅज्युएशन नंतर मग ते, आणि त्यात लॉकडाऊनचा पिरियड होता की तेव्हा तर शाश्वतीच नव्हती काय होईल काय नाही. मग मुलींना मी म्हणजे थोडंसं आपण आपल्या ध्येयाला चिकटून राहिलो ना, मग ते होऊन जातं. म्हणजे आपण त्याच्यासाठी आपलं ध्येय आहे, आपण ठरवले आपल्याला काय करायचं, ते कोणी सांगितलं नाही, आपण ठरवलं मला आपल्याला ते केलंच पाहिजे. आणि त्याच्यासाठी मग कोणतेही प्रॉब्लेम्स येऊ, आपण घरच्यांना पटवलं पाहिजे. मुलींना मला सांगणं की तुम्हाला जर व्हायचं असेल ना, ठरवा तुम्ही, तुमच्यावरती स्वतःवरती विश्वास ठेवा, बाकी मग सगळं होऊन जातं.
हां. आता ही तयारी करत असताना तुमच्या घरच्यांचा खूप मोठा मोलाचा आहे की त्यांनी तुम्हाला जास्त काही ताण वगैरे कधी येऊन दिला नाही. पण बाकी समाजाशी ह्या गोष्टींशी डील करत असताना तुम्ही त्या कशा हाताळल्या?
हां, तर
कारण की आज रोजी असं झालंय की घरच्यांपेक्षा समाजाचंच आपल्याला जास्त टेन्शन येत असतं.
सर, होतं टेन्शन आणि प्रेशर पण होता खूप. म्हणजे हा प्रेशर आपण जर आपण अभ्यास करतो, आपला एक अभ्यासाचं पण हे असतं, MPSCचा अभ्यास करताना त्याच्यात अनिश्चितता असते, त्याच्यात मग आपणच ठरवायचं प्रायोरिटी कुठल्या ह्याला द्यायची.
बरोबर.
म्हणजे तुम्ही मला विचारता, म्हणजे एक मी सगळ्या मुलींच्या वतीने तुमच्याशी असं बोलू शकते की मुलींनी प्रायोरिटी दिली पाहिजे की कोणाचा किती विचार करायचा, कोणाला कुठे ठेवायचं.
बरोबर आहे.
जर आपण हे ठरवू शकलो तर आपण निश्चित काही करू शकतो. आणि मला तर विचारत होते लग्न कधी करणार, असं वय झालं, हे झालं, ते झालं. पण मी ठरवलं होतं की ठीक आहे, हे म्हणतात मग त्यांना स्माईल देऊन ठीक आहे ठीक आहे, हो हो होईल होईल असं हे करून फेस करायचं. थोडासा असतो संघर्ष, मग त्यालाच म्हणतात, तो असतोच प्रत्येकाच्या ह्याच्यात.
तर या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या कुटुंबाचं योगदान चांगल्या प्रकारे राहिलेत. त्या बरोबरच मित्रमंडळींबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, मी ग्रॅज्युएशन नंतर इथं आले सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात. आणि इथं मेन म्हणजे मी असं ठरवलं होतं की कोणाशी बोलायचं नाही, काय नाही, आपला अभ्यास की अभ्यास अभ्यास करून निघून जायचं. आणि म्हणजे मी तसं जो आपला ग्रॅज्युएशनचा सुट्टीचा वेळ असतो ना, त्या सुट्टीचा फायदा मी असा करून घेतला की पूर्ण म्हणजे त्याच्या खोलात जाऊन इन्फॉर्मेशन काढली, की कसं कसं काय म्हणजे हे केलं तर कुठे टाईम वेस्ट होईल किंवा ते करू का नाही. म्हणजे मी तसं प्रॉपर ठरवलं होतं की असं करायचं. इथे येऊन पण कोणाशी फ्रेंडशिप नाही, कोणाचं हे नाही. पण इथं आल्यानंतर म्हणजे सगळेच एवढे हेल्पफुल होते की सगळ्यांनी माझा पेन कोणता वापरायचा, एक्झामला कसं हे करायचं, क्वेश्चन कसे असणार आहेत, आयोगाचे क्वेश्चन पेपर हे करा तुम्ही, परिक्रमा वाचा किंवा करंट अफेअर कोणतेही करायचे. म्हणजे सगळ्यात मी असं म्हणू शकते की आपण मित्र म्हणतो ना, मी मित्राला समानार्थी शब्द फॅमिली वापरू शकते इथे. कारण कारण त्यांचा खूप सपोर्ट होता आणि जयकरमधल्या प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
अरे वा, छान.
कारण त्यांनी माझ्याकडे बघितलं किंवा मी त्यांच्याकडे पाहिलं ना, तरी त्यांच्या नजरेत मला रिस्पेक्ट दिसत होता.
बऱ्याचदा ही तयारी करत असताना असं म्हटलं जातं की तुम्ही सोशल मीडिया पूर्णपणे बंद केला पाहिजे, तुमचे सर्व कॉन्टॅक्ट, मित्रपरिवार वगैरे हे सर्व बंद केलं पाहिजे. तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
नाही सर, गरजेपुरतं आपण वापरलं पाहिजे. मी व्हॉट्सअप वापरत होते ते पण गरजेपुरतं आणि मोबाईल पण घरी बोलण्यासाठी फक्त घरच्यांशी आणि आपल्याला आवश्यक लेक्चर वगैरे आपण मोबाईलवर बघू शकतो. पण मर्यादित, त्याच्यावरती पण थोडीशी मर्यादा पाहिजे. आणि मित्रपरिवार तसा माझा पहिल्यापासून कमीच होता. जो आहे तो एकदम म्हणजे चांगला आहे, जास्त नाही पण थोडाच आहे. आणि बऱ्यापैकी म्हणजे जर विचार आपले चांगले, त्यांच्याकडून पॉझिटिव्ह एनर्जी भेटत असेल तर ठीक आहे, थोडंफार असावं.
हां, म्हणजे या सगळ्या गोष्टीतून जे जे चांगलं चांगलं आहे ते ते चांगलं चांगलं आपण घेतलं पाहिजे.
ते आपण घेऊ.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळलाच पाहिजे.
टाळावा.
तर ही तयारी करत असताना आम्ही खूप ऐकलंय की काही काही म्हणतात आम्ही 18-18 तास अभ्यास केला, 16-16 तास अभ्यास केला. तर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही किती वेळ अभ्यास करत होतात?
सर, मी 7 ते 9 तास करायचे. म्हणजे तो पण प्री मेन्स ह्याच्यावरती डिपेंड होता. मेन्सच्या टायमिंगला आपण खूप अभ्यास करतो, पण माझा डेली 7 ते 8 तास अभ्यास असायचा.
तुम्ही सुरुवातीपासूनच म्हणजे अभ्यासासोबत ग्राउंडची वगैरे तयारी करत होतात की?
नाही सर, मी फक्त पहिला अभ्यास केला, प्री मेन्स काढली. प्रीचा अभ्यास झाल्यानंतर मेन्स आणि प्री जास्त अवघड होती त्या मानाने मेन्सच्या. आणि मेन्स पण मला अगदी म्हणजे मेन्सचा अभ्यास पण मेन्स असतानाच सुरू केला मी, त्याच्या अगोदर नव्हता केला. आणि ग्राउंड मग ग्राउंडच्या वेळीच केलं, म्हणजे जो ज्या ज्या वेळी होतं ते त्या त्यावेळी केलं मी.
तुमच्याशी बोलून मॅडम खूपच छान वाटतंय. तर आता म्हणजे आता असं म्हटलं जातं की MPSC हे मायाजाळ आहे आणि तर आता ह्या मायाजाळामध्ये जे नवीन नवीन विद्यार्थी येत आहेत, तर विशेषतः तुम्ही मुलींना काय संदेश द्याल?
मी मुलींना द्यायचं असेल तर फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. म्हणजे स्वतःवरती विश्वास म्हणजे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार आपण असं म्हणतो ना, तर स्वतःवरती विश्वास पाहिजे. आपण घरच्यांना विश्वासात घेऊन त्यांना सांगितलं पाहिजे की मला असं करायचं तसं, म्हणजे जे करायचं ते तुम्ही करा. आणि टार्गेट ठेवलं असेल तर स्वतःशी प्रामाणिकपणे राहून, म्हणजे जे पण करिअर करायचं ते स्वतःशी प्रामाणिक राहून करा असं मला वाटतं.
संपूयात. तुम्हाला काय वाटतं की या सर्व तयारी करत असताना किंवा या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये कष्ट का नशीब?
सर, कष्ट <laughs> कष्ट कष्टच असतात.
हां?
MPSC संयम, संघर्ष. MPSC नाव पाहिलं की तिथं खाली त्याच्या जोडून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की याच्यासोबत संयम पण पाहिजे, संघर्ष पण पाहिजे आणि कष्ट पण पाहिजे. आणि राहिला 1% आपण म्हणतो नशिबाचा, तो नशिबाचा भाग पण आपण आपल्याकडून सगळे प्रयत्न केले पाहिजेत.
तुमच्या भावी कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही खूप मोठं नाव कमवावं आणि या क्षेत्रामध्ये बाकीच्या सर्व लोकांसाठी एक तुम्ही दीपस्तंभ व्हावं, अशा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.